नमस्कार मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानले जाते. या पालखीचा आपण थोडा इतिहास जाणून घेऊ. ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे पायी वारी करत. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर इत्यादी भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. श्री हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा. ही वारी आषाढ व कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते.
वर्णाभिमान विसरली याती, वर्णाभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती, एक एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाले नवनीते, निर्मळ चित्ते झाले नवनीते, पाषाण पाझर फुटती रे. होतो जय जयकार गर्जत अंबर, मातले हे वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पायवाट,
विठू नामाचा जय जयकार करत 250 किलोमीटरचा टप्पा वारकरी संप्रदाय पूर्ण करतात. वारीचे मुख्य आकर्षण म्हणजे रिंगण आणि धावा. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. धावा म्हणजे वेळापूरपासून पंढरपूरपर्यंतचा शेवटचा टप्पा धावत जाणे, ह्याला धावा असे म्हणतात. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल म्हणत वारी पूर्ण होते.